Sukho buddhāna uppādo, sukhā saddhammadesanā, sukhā saṅghassa sāmaggī, samaggānaṃ tapo sukho. विश्ववंदनीय विश्वशांतिदूत, प्रज्ञा शील समाधीचे उद्गाता, महान करुणावान, करुणेचा सागर, तथागत सम्यक संबुद्ध, तथागतांचा पावन पवित्र सद्धम्म, त्या सद्धम्माचा सातत्याने प्रचार आणि प्रसार करणारा सदापूजनीय भिक्खू संघ, बुद्ध धम्म आणि संघ या महान तीन रत्नाची आम्हा सर्वांना माहिती करून देणारे आम्हा सर्वांचे आधारस्तंभ, भारतीय घटनेचे शिल्पकार बोधिसत्व गुणोपेतं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या धम्मक्रांतीमध्ये शेवटच्या श्वासापर्यंत समर्पित राहतो. आज या मंगलमय प्रसंगी दीपालीताई विनोद भारसके, भारसके परिवाराने आज आपल्या सम्यक आजीविकेमधून अत्यंत स्वादिष्ट असं भोजनदान देऊन आपल्या जीवनामध्ये महान आणि असीम असं पुण्य संपादन केलं आहे. या पुण्यकर्माच्या बलाने, बुद्ध धम्म आणि संघ या तीन रत्नाच्या बलाने संपूर्ण भारसके परिवारांना त्यांच्या जीवनामध्ये सुख, समाधान, आयुष्य, वर्ण आणि बल प्राप्त हो. त्यांच्या सर्व प्रकारच्या इच्छा आणि आकांक्षा ढगातून मुक्त झालेल्या शीतल चंद्रमाप्रमाणे पूर्णत्वास जावो, अशा प्रकारची मंगलमय आणि उदात्त कामना या ठिकाणी व्यक्त करतो. या निमित्ताने उपस्थित सर्व श्रद्धासंपन्न उपासक उपासिका, त्याचप्रमाणे सातत्याने आपल्या Purity Of Mind या यूट्यूब चॅनलच्या द्वारा धम्मदेशना श्रवण करून आपल्या जीवनामध्ये अनंत असीम पुण्य संपादन करणारे सर्वच श्रद्धासंपन्न उपासक उपासिका, आपणा सर्वांच्या प्रती अनंत अनंत मंगलकामना, मंगलमैत्री भावना व्यक्त करतो व तुम्हा सर्वांच्या हितासाठी, सुखासाठी आणि कल्याणासाठी तथागतांच्या श्रेष्ठ धम्मदेशनेला प्रारंभ करतो. आपण सर्वांनी शांत चित्ताने, एकाग्र चित्ताने तथागतांच्या श्रेष्ठ धम्मदेशनेला श्रवण करावे, ग्रहण करावे. या वर्षावासाच्या पवित्र अशा कालखंडामध्ये बघा, आज भारसके परिवारांनी अत्यंत स्वादिष्ट, रुचकर अशा प्रकारचं भोजनदान देऊन आज एक महान असं पुण्यकर्म केलं आहे, कुशल कर्म केलं आहे. भिक्खू संघाला भोजनदान देणे चीवर दान देणे, परिष्कार दाने, औषध दान देणे, फळदान देणे आदी जे काही दान पुण्य आपण करत असतो, तर ते दान पुण्य आपल्यासाठी महान आणि असीम असं फळ प्राप्त करून देत असतो. विशेष रूपाने या वर्षावासाच्या कालावधीमध्ये आपण जेवढं चांगलं कर्म करतो, जेवढं पुण्यकर्म करतो, तर त्याचा लाभ आपल्या जीवनामध्ये बघा आपल्याला होत असतो. आणि पुण्यकर्म करत असताना, कुशल कर्म करत असताना सर्वच लोकांच्या मनाची मानसिकता काही सारखी नसते. भगवंत असे म्हणतात की पुण्य ज्याचं फळास आलेलं आहे, पुण्य ज्याचं जागरूक आहे, तर तो मनुष्य चांगल्या मार्गाने जीवन जगत असतो. कारण चांगल्या मार्गाने जाणाऱ्या लोकांची संख्या फार कमी आहे. अकुशल मार्गाने, वाईट मार्गाने असंख्य लोक जातात, कारण तो सोपा असतो. जो सोपा मार्ग असतो त्या सोप्या मार्गाने जाणाऱ्या लोकांची संख्या जास्त असते. कठीण मार्गाने जाणाऱ्या लोकांची संख्या फार कमी असते. आणि त्यामुळे सुखाच्या मार्गाने जाणाऱ्या लोकांची संख्या कमी आहे, दुःखी लोकांची संख्या जास्त आहे. कारण आपण भोवताला आपल्या बघतो, शेजारी पाजारी बघतो, आपल्या परिसरामध्ये बघतो, आपल्या संपर्कामध्ये असणारे लोक बघतो, तर जास्तीत जास्त लोक आपल्याला दुःखी दिसतात. आणि असंही आपण जेव्हा एकमेकांना भेटतो तर काय विचारतो पहिले, की तुमचं बरं आहे का, आहे की नाही? म्हणजे व्यवहारामध्ये हा सरळ सरळ पहिला प्रश्न असतो की तुमचं बरं आहे का? मग काही लोक म्हणतात की हो ठीक आहे, काही लोक म्हणतात की बरं आहे, आणि मग काही लोक त्यांचं जे दुःख आहे तर ते दुःख सांगतात की आमचं काही बरोबर नाही. कारण प्रत्येक मनुष्याच्या जीवनामध्ये बघा काही ना काही दुःख आहे. एक तर शारीरिक दुःख आहे, मानसिक दुःख आहे, भौतिक दुःख आहे, ऐक ना, कौटुंबिक दुःख आहे, पारिवारिक दुःख आहे, वेगवेगळ्या प्रकारचे दुःख बघा मनुष्याच्या जीवनामध्ये असतात. या सर्व प्रकारच्या दुःखाला जर आपल्याला नष्ट करायचं आहे, नाहीसं करायचं आहे, तर भगवंताच्या धम्माचं आचरण आपण आपल्या जीवनामध्ये केलं पाहिजे. भगवंताकडे बघा जे जे लोक येत होते तर सर्वच्या सर्व लोक दुःखी होते, कष्टी होते, बेचैन होते. आणि दुःखी लोक भगवंताकडे यायचे, भगवंताला आपलं दुःख सांगायचे आणि त्या दुःखावरती भगवंत उपाय सांगायचे आणि त्यानुसार ते आचरण करायचे आणि त्यांचं दुःख पूर्णपणे नष्ट होत असे. मग सर्वसामान्य लोकच भगवंताकडे जायचे का? तर नाही. सर्वसामान्य सुद्धा लोक जायचे, मध्यमवर्गीय लोक सुद्धा जायचे, ऐक नाही, श्रेष्ठ म्हणजे श्रीमंत लोक सुद्धा जायचे, राजे सुद्धा जायचे. ऐक ना, राजा प्रसेनजित जात असे, राजा बिंबिसार जात असे, राण्या सुद्धा जात असत. म्हणजे सर्वच्या सर्व लोक भगवंताचा उपदेश ऐकण्यासाठी जात असत. कारण प्रत्येक मनुष्याला सुख प्राप्त करण्यासाठी धम्माचं आचरण अत्यंत आवश्यक असते. मग धम्माचं आचरण म्हणजे काय, काय केलं पाहिजे आपण? धम्म आचरण म्हणजे कसं केलं पाहिजे, काय नाही, साधं आणि सोपं धम्माचं आचरण आपल्या जीवनामध्ये आपण केलं पाहिजे. जसं आता मी तुम्हाला पंचशील दिलं, या पाच शिलाचं आपण आचरण केलं पाहिजे. नाही का? पाच शील तुम्हाला दिले की ना, पाणातिपाता वेरमणी सिक्खापदं समादियामि, मी कुठल्याही प्राण्यांची हिंसा करणार नाही, मी चोरी करणार नाही, मी अकुशल कर्म, वाईट कर्म करणार नाही, मी खोटं बोलणार नाही, मी निंदानास्ती करणार नाही, मी चाडी चुगली करणार नाही, मी व्यर्थ बडबड करणार नाही आणि कुठल्याही प्रकारच्या नशिली पदार्थाचं मी सेवन करणार नाही. मग दारू असेल, सिगारेट असेल, जे काय असेल ते. तर भगवंत असे म्हणतात की ज्या मनुष्यांना असं वाटतं की माझं जीवन मी सुखपूर्वक जगावं, तर त्या मनुष्याने बघा हे पाच शील आपल्या जीवनामध्ये पालन केले पाहिजे. ज्याला असं वाटतं की अधिक मी पुण्य प्राप्त करावं, तर मग त्याने उपोसथ शील धारण करावं. एक ना, पौर्णिमेला, अमावस्येला आणि अष्टमीला चार उपोसथ आपण केले पाहिजे आपल्या जीवनामध्ये. मग तीन शील अधिक त्याच्यामध्ये ॲड आहे. ऐक ना, जसं कामेसुमीच्या ऐवजी ब्रह्मचर्याचं पालन आपण त्या दिवशी खूप चांगल्या प्रकारे करायचं असतं. <clears throat> भोजन करताना 12च्या आतमध्ये आपण भोजन केलं पाहिजे आणि झोपताना एखादं चांगलं आसन, म्हणजे छोटं आसन घेऊन आपण झोपलं पाहिजे. उच्च आसनावरती आपण झोपलं नाही पाहिजे. त्या दिवशी माला, गंध, विलेपन, धारण, मंडन जे काय आपण मेकअपचं जे सामान वापरतो ते केलं नाही पाहिजे. म्हणजे एकदम साधं सोपं जीवन आपण त्या दिवशी जगलं पाहिजे. उपोसथ शील पालन केल्यामुळे सुद्धा आपल्याला अनंत लाभ होत असतो. खूप मोठं पुण्य आपलं होत असते. विशेष रूपाने उपोसथ शील पालन केल्यामुळे आपल्याला चार गोष्टींची प्राप्ती होत असते. आयुष्य, वर्ण, सुख आणि बल या चार गोष्टी आपल्याला बघा प्राप्त होत असतात. आयुष्य प्राप्त होते मनुष्याला, दीर्घ आयुष्याचा लाभ मनुष्याला होत असतो. दीर्घ आयुष्य कोणाला नको आहे? आहे की नाही? प्रत्येकाला असं वाटतं की मला दीर्घ आयुष्याचा लाभ झाला पाहिजे. कोणाला असं वाटतं का की मी लवकर मराव? असं वाटते का कोणाला? कोणालाही वाटत नाही की मी लवकर मला मृत्यू यावा. आहे की नाही? एखादा जर्जर मनुष्य असेल, आहे की नाही, त्याला जर म्हटलं, "बाबा, आता लई दिवस झाले, आहे की नाही, आता बरंच वर्ष झालं तुमचं, 70-80 वर्षाचं वय झालं, आता बस झालं का, जाता का?" तर ते काय म्हणतील? <laughs> हो म्हणतील का? नाही म्हणतील, आणखी थोडे दिवस राहू द्या म्हणतील, आहे की नाही? एखाद्या हॉस्पिटलमध्ये आपण घेऊन जातो बघा, आहे की नाही, आजारी व्यक्तींना, वास्तविक पाहता 80-90 वर्षाचं त्यांचं वय असू द्या, पण आपल्याला सुद्धा असं वाटतं की आणखी थोडे दिवस जगले पाहिजे, नाही का? त्यांना सुद्धा वाटते की थोडे दिवस ते जगले पाहिजे. म्हणजे दीर्घ आयुष्य आपल्याला प्राप्त व्हावं असं आपल्याला वाटत असते. मग असं दीर्घ आयुष्य प्राप्त होते का मनुष्याला? सहजच मनुष्याला प्राप्त होते का? तर नाही. बघा, कधी कधी मातेच्या गर्भामध्ये काही लोक मृत्यूला प्राप्त होतात, आहे की नाही? कधी कधी गर्भाच्या बाहेर आले की मृत्यूला प्राप्त होतात. कधी 5 वर्षाचे, 10 वर्षाचे, 15 वर्षाचे, 20 वर्षाचे, आहे की नाही? असे तरुणपणामध्ये कधी मृत्यूला प्राप्त होत असतात. कधी कधी काही काही लोक 100 वर्षापर्यंत जगतात, 120 वर्ष, 110 वर्षापर्यंत जगतात. म्हणजे मनुष्याचं जे आयुष्य आहे, तर ते मनुष्याचं आयुष्य कमी जास्त प्रमाणामध्ये असते. कशामुळे? तर आपल्या कर्मामुळे. आपण जे कर्म करत असतो, त्या कर्माला अनुसरून आपल्याला बघा आयुष्याचा लाभ होत असतो. मग ज्या लोकांची चांगले कर्म असतात, मग आता कधी कधी असं वाटते की एखादा लहान बाळ जर मृत्यूला प्राप्त झाला, मग त्यानं काय वाईट कर्म केले, असं कधी कधी प्रश्न निर्माण होतो आपल्या मनामध्ये. याला तर काहीच कळत नाही, मग यानं तर कोणतंच वाईट कर्म केलं नाही, मग हा कसा काय गेला? तर भगवंत असे म्हणतात की फक्त वर्तमान काळातच आपले कर्म नसतात, तर आपले पूर्वकर्म सुद्धा असतात. ठीक आहे, पूर्वकर्म आणि वर्तमान काळातले कर्म हे दोन्ही कर्म असतात. मग कधी कधी पूर्वकर्मामुळे मनुष्याच्या जीवनामध्ये बघा तसं घटना घडत असते. वर्तमान काळातले कर्म आपण बदलू शकतो, कारण कर्म दोन्ही असतात, पूर्वकर्म आणि वर्तमान काळातलं कर्म. भगवंत असे म्हणतात की मनुष्याच्या जीवनामध्ये हे दोन्ही कर्म आपण जाणले पाहिजे. कधी कधी पूर्व पुण्याईमुळे आपल्याला खूप सारा लाभ होत असतो, ऐका, पूर्व पुण्याईमुळे. आणि कधी कधी मग वर्तमान काळामध्ये आपण चांगले प्रयत्न करतो, परिश्रम करतो, मेहनत करतो, कष्ट करतो, मग आपली प्रगती होत असते. भगवंत असे म्हणतात की कर्म आपण बदलू सुद्धा शकतो. कोणते कर्म बदलू शकतो आणि कोणते कर्म आपण बदलू शकत नाही. जसं आयुष्याचं कर्म आपण बदलू शकतो आणि बदलू शकत सुद्धा नाही. एखादा मनुष्य जर जीवन जगत असताना आपल्या शरीराची खूप चांगली काळजी घेत असेल, वेळेवरती भोजन करत असेल, वेळेवरती झोप घेत असेल, शारीरिक मेहनत करत असेल, व्यायाम करत असेल, शरीराला सुदृढ ठेवत असेल, बलवान ठेवत असेल, कुठल्याही प्रकारचं त्याला व्यसन नसेल, तर अशा पद्धतीने आपण आपल्या जीवनाला वाढवू शकतो, आपलं जीवन आपण निरोगी बनवू शकतो. पण कधी कधी पूर्वकर्माचा प्रभाव जास्त असतो, त्याच्यामुळे मनुष्य संसारामधून निघून जात असतो. मनुष्याला सौंदर्याचा लाभ होतो, पूर्वकर्मामुळे हा सौंदर्याचा लाभ असेल किंवा वर्तमान काळामधला सौंदर्याचा लाभ असेल, तर हे मात्र बदलू शकत नाही आपण. हे पूर्णपणे काहीही जरी आपण केलं तर याला बदलता येत नाही. जसं असेल तसं आपल्याला ते सौंदर्य प्राप्त होत असते. धन जर समजा आपल्याला नाही प्राप्त झालं तर वर्तमान काळामध्ये आपण मेहनत करतो, परिश्रम करतो, कष्ट करतो, तर आपण हे सर्व काही बदलू शकतो. म्हणजे काही गोष्टी आपण बदलू शकतो, मात्र काही गोष्टी बदलू शकत नाही. पण जो मनुष्य प्रामाणिकपणे योग्य मार्गाने, मेहनतीने, परिश्रमाने, कष्टाने जो काही धनसंपदा कमावत असतो, तर त्या मनुष्याची बघा प्रगती होत असते, त्या मनुष्याची उन्नती होत असते. म्हणजे तो मनुष्य भौतिक उन्नती सुद्धा करतो आणि आध्यात्मिक उन्नती सुद्धा तो मनुष्य करत असतो. आणि यासाठी मनाची मानसिकता खूप चांगली असावी लागते. म्हणजे धम्म आचरण करण्यासाठी, धम्माला जाणण्यासाठी, धम्माला समजून घेण्यासाठी आपल्या मनाची मानसिकता खूप चांगली असावी लागते. भगवंताच्या काळामध्ये म्हणजे आताच असे लोक आहे असं बिलकुल नाही आहे.
भगवंताच्या काळामध्ये सुद्धा होते, आजही आहेत आणि भविष्यामध्ये सुद्धा राहतील. श्रावस्तीमध्ये बघा, 7 कोटी लोकसंख्या होती, तर त्या 7 कोटी लोकसंख्येपैकी 5 कोटी लोक बुद्धाला मानणारे होते, 2 कोटी लोक बुद्धाला मानत नव्हते. म्हणजे बुद्धाला सुद्धा लोक मानत नव्हते. सांगा तुम्ही, मग बुद्धाला जर, जसं आता बाबासाहेब आहेत, आता बुद्धाला तर आपण काय बघितलं नाही, जसं बाबासाहेब आता अलीकडच्या काळामध्ये, म्हणजे सर्वच्या सर्व लोकच बाबासाहेबाला मानत होते का? नाही. काही लोक बाबासाहेबांना मानायचे, काही लोक मानत नसत. आजही काही लोक बाबासाहेबांना मानतात, काही लोक मात्र बाबासाहेबांचा विरोध करतात, आहे की नाही? आजही म्हणजे सदा सर्व काळ या संसारामध्ये एकाच व्यक्तीला मानणारे लोक, पूजणारे लोक, जाणणारे लोक नसतात. विरोधक सुद्धा असतात आणि समर्थक सुद्धा असतात. कारण त्यांचं त्यांचं ते पुण्यकर्म असते, त्यांचं त्यांचं ते कुशल कर्म असते. कुशल कर्मामुळे, पुण्यकर्मामुळे आपण आपल्या मनाला बघा बदलू शकतो, आपल्या मनामध्ये आपण परिवर्तन करू शकतो. परंतु ज्याचं पुण्यकर्मच नाही, ज्याचं कुशल कर्म नाही, ज्याचं चांगलं कर्म नाही, तर तो मनुष्य मात्र स्वतःला काही बदलून घेऊ शकत नाही. परंतु भगवंत असे म्हणतात की ज्यांची प्रज्ञा आहे, ज्यांना बुद्धी आहे, ज्यांना चांगलं काय, वाईट काय, आपल्या हिताचं काय, आपल्या सुखाचं काय, आपल्या कल्याणाचं काय, काय केल्यामुळे माझा लाभ होईल, काय केल्यामुळे माझा फायदा होईल, काय केल्यामुळे मला सुख लाभेल, हे जर मनुष्याला कळत असेल तर तो मनुष्य चांगल्या प्रकारे मार्गक्रमण करतो. पण हे जर मनुष्याला कळत नसेल तर बघा मनुष्य मग चांगल्या मार्गाने मार्गक्रमण करत नाही. आणि त्यामुळे बघा असंख्य लोक दुःखी आहे, कारण त्या मनुष्यांना चांगल्या मार्गाने मार्गक्रमण करावं हे समजतच नाही. आणि त्यामुळे जसं आहे तसं ते जीवन जगतात, पशुप्रमाणे पशुप्रमाणे जीवन जगतात आणि मृत्यूला प्राप्त होत असतात. आणि त्यामुळे धम्म मार्गाने आपण जीवन जगण्याचा बघा प्रयत्न केला पाहिजे. त्यामुळे आपल्याला आयुष्य लाभत असते, आपला वर्ण सतेज होतो. धम्म मार्गाचं आचरण केल्यामुळे आपला वर्ण सतेज होत असतो, म्हणजे आपली प्रसन्नता लाभते, आपल्याला आनंद मिळतो आपल्याला. प्रसन्नता महत्वपूर्ण आहे, आनंद महत्वपूर्ण आहे, आपल्याला सुख सुद्धा लाभते. धम्माचं जेव्हा आचरण करतो आपण तर आपल्याला सुख सुद्धा लाभते आणि आध्यात्मिक बल सुद्धा आपल्याला प्राप्त होत असते. आयुष्य, वर्ण, सुख आणि बल. जेव्हा जेव्हा आपण चांगलं कर्म करतो, कुशल कर्म करतो, पुण्य कर्म करतो, तर या चार गोष्टी आपल्याला प्राप्त होत असतात. जसं आता उदाहरण तुम्हाला समजून घेण्यासाठी समजून घ्या. जसं आता ह्या ताई जवळपास 1 वर्षापासून मला फोन करतात, जेव्हा जेव्हा वाटलं तेव्हा भंतेजी आमच्याकडे या.
तर जमलं नाही. योगायोगाने मला आता अकोल्याला जायचं आहे, म्हणजे उद्या माझा अकोल्याला कार्यक्रम आहे. यांचा फोन आला, म्हटला की भंतेजी आमच्याकडे भोजनासाठी या. म्हटलं कोणती तारीख देऊ? तुम्ही कोणती पण तारीख द्या म्हणे. मग मी 26 तारीख बघितली. 26 तारीख मी कुणाला दिली नव्हती, कारण आज मला अकोल्याला जायचं होतं. मी म्हटलं विहारामध्ये भोजन करू आणि आपलं निघून जाऊ अकोल्याला. तर मग यांचा फोन आला, तर मी म्हटलं ठीक आहे, तुमच्याकडे भोजनाला मी येतो, भोजन झालं की अकोल्याला निघून जातो. ऐक ना, म्हणजे कसं असतं की योगायोगाने त्या गोष्टी घडत असतात. ज्या दिवशी यांना तारीख दिली त्या दिवसापासून त्या आनंदी आहेत बघा की भंतेजी आमच्याकडे येणार आहे, ऐक ना, भंतेजी आमच्याकडे येणार आहे, ऐक ना. म्हणजे हा जो आनंद असतो, एखादी गोष्ट जेव्हा आपण करतो चांगलं कर्म, आपली जेव्हा इच्छा असते की बा हे कर्म आपण केलं पाहिजे, ऐक ना, तर ते कर्म करताना आपल्याला म्हणजे ते कर्म करण्याची संधी जेव्हा आपल्याला प्राप्त होते तेव्हापासून आपल्या आनंदाला सुरुवात होत असते. आपण ते कर्म करताना सुद्धा आपल्याला आनंद मिळतो आणि जेव्हा जेव्हा आपण ते कर्म आठवतो तेव्हा तेव्हा सुद्धा आपल्याला आनंद प्राप्त होत असतो. कारण ते चांगलं कर्म आहे ना, कुशल कर्म आहे ना. कुशल कर्म म्हणजे काय, की जे कर्म करताना आपल्याला आनंद मिळतो, जे कर्म केल्यानंतर आपल्याला आनंद मिळतो, ऐक ना, जे कर्म आपण जेव्हा जेव्हा आठवतो तेव्हा तेव्हा आपल्याला आनंद मिळतो, त्याला कुशल कर्म म्हटलं, त्याला पुण्यकर्म म्हटलं. जे कर्म करताना आपल्याला वाईट वाटते, भीती वाटते, जे कर्म केल्यानंतर आपल्याला वाईट वाटते, भीती वाटते, किंवा ते कर्म जेव्हा जेव्हा आपण आठवतो तेव्हा तेव्हा आपल्याला भीती वाटते, तर ते वाईट कर्म, ते असते पाप कर्म. एखादा चोरी करणारा मनुष्य, चोरी चोराने जर समजा चोरी केली तर एकदम आनंदाने जातो का तो चोरी करायसाठी? भीत भीत जातो चोरी करायसाठी. त्याला असं वाटते मला पकडते का कोणी, ना, मला कोणी पाहते का काय मला, आहे की नाही. चोरी झाल्यानंतर सुद्धा त्याला असं वाटते अरे आपण पकडला जातो की काय. पण जेव्हा जेव्हा तो जीवन जगत असताना सुद्धा भीतीने जगत असतो. जर एखाद्या चोराने चोर मनुष्य आहे, आपल्याला माहित आहे की हा चोर आहे आणि त्याच्याकडे जर एखादी चांगली वस्तू घेतली त्यानं, तर लोक म्हणतात अरे हा तर काहीच काम करत नाही, काम न करत नाही आणि एवढी मोठी चांगली वस्तू याच्याकडे कशी काय आली, कुठून चोरून तर नाही आणली, असं लोक म्हणतात. म्हणजे मनुष्याच्या जीवनामध्ये वाईट कर्म करणारा जर मनुष्य असेल, अकुशल कर्म करणारा मनुष्य असेल, पाप कर्म करणारा मनुष्य असेल, तर त्याच्या जीवनामध्ये बघा कर्म करताना तो भीत असतो, कर्म केल्यानंतर सुद्धा भीत असतो. आणि त्यामुळे आपल्या मनाला प्रसन्न करणारे कर्म आपण नेहमी केले पाहिजे. मग धम्माचं आचरण केलं पाहिजे आपण, रोज आपण धम्माचं आचरण केलं पाहिजे. रोज किमान पंचशील का होईना आपण आपल्या घरामध्ये घेतलं पाहिजे. आता यूट्यूब आहे, भंतेचे प्रवचन असतात यूट्यूबला, एक वेगवेगळ्या भंतेचे प्रवचन असतात. तर आपल्याला असं वाटलं की चला एक प्रवचन आपण ऐकलं पाहिजे, नाही का? रोज एक प्रवचन ऐकलं पाहिजे, रोज आपण वंदना घेतली पाहिजे, पंचशील घेतलं पाहिजे. म्हणजे शरीराला सुदृढ बनवण्यासाठी जसं आपण रोज अन्न खातो की नाही, आपल्याला बल येण्यासाठी, शक्ती येण्यासाठी रोज अन्न ग्रहण करतो आपण, तसं मनाला सुद्धा बलवान बनण्यासाठी रोज चांगल्या संस्काराचं भोजन आपण दिलं पाहिजे. रोज चांगले संस्कार आपल्या मनामध्ये आपण निर्माण केले पाहिजे. किमान रोज, आता जसं ग्रंथ आहेत आपल्या घरामध्ये, ऐक ना, एक ग्रंथाचा पेज आपण वाचलं पाहिजे लेकरांना घेऊन, ऐक ना, सगळ्यांना घेऊन वाचवा, एक पेज रोज वाचलं पाहिजे. म्हणजे त्यामुळे होते काय, तर आपल्या मुलांवरती बघा चांगले संस्कार होत असतात. कारण संस्कार महत्त्वपूर्ण आहे. आपल्याला असं वाटतं की माझे मुलं खूप चांगले बनावे, ऐक ना, शीलवान बनावे, गुणवान बनावे, सदाचारी बनावे असं वाटतं. पण आपण जर त्याला तसे संस्कार देत नसेल तर कसं काय बनणार आहे ते? ऐक ना, तुमच्यावर डिपेंड आहे ते की तुमच्या मुलांना कसं बनवायचं आहे, तुमच्या मुलींना कसं बनवायचं आहे. तुम्ही त्यांना संस्कारित करा ना. तुम्ही संस्कारित जर त्यांना केलं तर ते चांगलं बनू शकतात, ऐक ना. आणि मातापित्यांची इच्छा असते की माझा मुलगा चांगला असावा, माझी मुलगी चांगली असावी, त्यांनी अभ्यास करावा, त्यांनी हुशार असावं, त्यांनी काहीतरी बनावं, अशी आपली इच्छा असते. पण आपण त्यांच्याकडे लक्ष देत नाही. आपण लक्ष देत नसल्यामुळे मग त्यांना जसं करायचं तसं ते करतात, ऐक ना. संस्कार म्हणतात भगवंत, जसं ओलं लाकूड आहे, ओल्या लाकडाला तुम्हाला जसं वाकवायचं तसं तुम्ही वाकू शकता. पण तेच लाकूड जर सुकलं, वाळलं तर त्याला वाकू शकतो का आपण? नाही वाकू शकत. वाकवलं तर मोडून जाते ते. अगदी तशा प्रकारे बघा, लेकरं लहान जेव्हा असतात तर तेव्हा त्यांना आपल्याला संस्कारित बनवलं पाहिजे, त्यांना आपण चांगल्या मार्गाला लावलं पाहिजे. आणि चांगल्या मार्गाला जर आपण त्यांना लावलं तर मग ते मोठेपणी चांगल्या प्रकारे आज्ञाधारक बनतात, मातापित्यांची सेवा करणारे बनतात, वडीलधाऱ्या लोकांची सेवा करणारे बनतात. आपण जर चांगले कर्म केले तर लेकरं शिकतील, नाही तर आपण आशा करू नये. आपण जर आपल्या मातापित्यांची सेवा करत नाही, आपण आपल्या सासरची सेवा करत नाही, तर तुम्ही कशी काही इच्छा करता की माझी सेवा माझ्या सुनानं करावी, ऐक ना, माझी सेवा माझ्या लेकानं करावी, असं होऊ शकतं का? असं होणारच नाही ना. कारण तुम्हीच करत नसाल तर तुमचे लेकरं कसे करतील? कारण ते तुमच्याकडे पाहतात ना, ऐका, तुमच्याकडे पाहतात आणि तुमच्याकडे पाहू पाहू ते शिकत असतात. वाईट शिकवायचे काही ट्रेनिंग सेंटर नसते, ऐक नाही. वाईट शिकवण्यासाठी ट्रेनिंग सेंटर लागत नाही, ते माणूस आपोआप शिकून जाते, ऐक नाही. आता लोक लेकरं शिव्या देतात, ऐक ना, शिव्या शब्द, अपशब्द बोलतात, वाईट बोलतात, त्यांना काय कोणी शिकवते का? आई म्हणते का, "बाबा, हे अपशब्द आहे, जरा शिक बरं जरा माझ्याकडे," किंवा वडील असं म्हणते का? नाही, ते आपोआप शिकत असतात. कारण वाईट शिकण्यासाठी काही गरज नाही. तिथे कुठे शाळेत जायची गरज नाही, कोणाकडे ट्युशन लावायची गरज नाही, ते आपोआप मनुष्य शिकत असतो. पण चांगलं शिकायसाठी मात्र आपला प्रयत्न करावे लागतात, मेहनत करावी लागते, परिश्रम करावे लागते आणि त्यामुळे लेकरांना आपण शिकवलं पाहिजे. बाबासाहेब असं म्हणाले, "एक वेळ उपाशी राहा, पण लेकरांना तुम्ही चांगलं शिकवा." ऐका, त्यांना चांगलं शिकवलं पाहिजे, चांगलं बनवलं पाहिजे. जर तुम्हाला तुमची उन्नती करून घ्यायची असेल, जसं आता आपण गरीबमध्ये आहोत, तर तुम्ही समजा मध्यमवर्गीय आहात, मग आयुष्य फक्त असंच जगायचं का आपण? किंवा एखादा मनुष्य गरीब आहे तर आयुष्य सगळं गरिबीमध्येच घालायचं का? म्हणजे पिढ्याने पिढ्या असंच राहायचं का? तर हे परिवर्तन झालं पाहिजे ना आपलं, याच्यामध्ये काहीतरी बदल झाला पाहिजे. मग याच्यामध्ये बदल कधी होऊ शकतो? जर आपला मुलगा चांगला शिकला, ऐक ना, त्याला चांगली नोकरी लागली, ऐक ना, त्याने चांगली नोकरी कमावली, त्याने चांगला पैसा पाणी कमावला, तर भविष्यामध्ये आज असं घर आहे, याच्यापेक्षा आपण डबल बनू शकतो, चांगलं बनू शकतो. म्हणजे प्रगती करण्यासाठी आपण सतत प्रयत्नशील राहिलं पाहिजे. नाहीतर असं म्हणेल का की आपण जर समजा जप केला की माझी प्रगती होऊ दे, माझी प्रगती होऊ दे, माझी प्रगती होऊ दे, प्रगती होऊ दे म्हणल्यानं होणार आहे का? नाही. तर त्यासाठी तुम्हाला प्रयत्न करावे लागतात, परिश्रम करावे लागतात. आणि त्यामुळे मुलांना असं बनवलं पाहिजे आपण, त्यांना तसं घडवलं पाहिजे की अरे, या सर्व परिस्थितीला आम्हाला बदलवायचं आहे. जसं आता तुमचं एवढं चांगलं घर आहे, म्हणजे आई वडिलांचं असं होतं का घर? आहे की नाही? पत्र्याचं असेल, टीनचं असेल, आहे की नाही? म्हणजे आई वडील टीनच्या घरामध्ये राहिले, आज आपण स्लॅबच्या घरामध्ये आहोत. आपल्या मुलांनी आणखी चांगल्या प्रकारच्या घरामध्ये राहिलं पाहिजे, त्यांनी आणखी चांगली प्रगती केली पाहिजे. म्हणजे ही प्रगती करण्यासाठी मग चांगले संस्कार पण पाहिजे, एक त्याला चांगलं घडवलं पण पाहिजे, त्याला चांगलं बनवलं पाहिजे. मग त्यांनी परिश्रम केले पाहिजे, मेहनत केली पाहिजे, अभ्यास केला पाहिजे. कारण बघा, मनुष्याच्या जीवनामध्ये सर्वांगीण उन्नती जर आपल्याला करायची असेल तर आपण परिश्रम केले पाहिजे, आपण मेहनत केली पाहिजे. मेहनत नसेल, परिश्रम नसेल, आपण कष्ट करत नसेल, घाम गाळत नसेल, तर आपल्या जीवनामध्ये प्रगती काही होऊ शकत नाही. विद्यार्थी दशेमध्ये जर परिश्रम केले तर बाकीचं जीवन सुखपूर्वक जात असते. पण विद्यार्थी दशेमध्ये जर मौज मजा केली तर बाकीचं जीवन मात्र मग सारं दुःखपूर्ण जात असते. मग आयुष्य सगळं दुःखामध्ये. थोड्या सुखासाठी अधिक दुःख मनुष्याने कधी झेलू नये, तर अधिक सुखासाठी थोडा वेळ दुःख झेललेलं चांगलं असतं, आहे की नाही? आता परिश्रम करा, मेहनत करा, चांगले कष्ट करा, राब राब राबा, चांगला अभ्यास करा, चांगल्या नोकरी लागा आणि जीवनामध्ये यशस्वी बना. आणि त्यामुळे मातापित्यांचं ते कर्तव्य आहे की आपल्या लेकरांना खूप चांगले संस्कार दिले. बाबासाहेब असं म्हणतात, संपत्तीपेक्षा संतती आपण कमावली पाहिजे. म्हणजे तुमच्याकडे कितीही संपत्ती आहे, करोडो रुपये संपत्ती आहे आणि तुमचे मुलं बाळ जर चांगले नसतील तर ती करोडो रुपयाची संपत्ती नष्ट होण्यासाठी वेळ लागत नाही. ऐक ना, एखादा मनुष्य म्हणजे लेकरं जर चांगले नाही आहे, ऐक ना, त्यांना व्यसन आहे, ऐक ना, दारू पिणारे आहे किंवा अन्य प्रकारचे व्यसन करणारे आहे, तुमच्याकडे कितीही संपत्ती असेल तर ती टिकेल का कायमस्वरूपी? टिकणारच नाही. पण तुमच्याकडे संपत्ती नाही, पण तुमचे मुलं बाळ खूप चांगले आहे, ते चांगले शिकत आहेत, एक चांगली नोकरी करत आहेत, चांगले संस्कारित आहेत, मातापित्यांचा सन्मान करतात, वडीलधाऱ्या लोकांचा सन्मान करतात, तर भविष्यामध्ये बघा ते खूप चांगल्या प्रकारे धनसंपदा कमवू शकतात. आणि त्यामुळे संस्कार बघा आपल्या लेकरांवरती आपण चांगले दिले पाहिजे. आणि त्यामुळे आपण जर चांगलं बनल, आपल्यामध्ये जर असेल चांगले गुण, तर आपले लेकरं बनतील. मग आपल्यामध्ये जर चांगलं नसेल तर लेकरं काय बनणार आहे? एक म्हण आहे बघा, ऐक ना, आडामध्ये नसेल तर <laughs> आडात नसेल तर पोहऱ्यात येईल का? येणारच नाही. मग मात्या पित्यामध्ये नसेल तर लेकरामध्ये कुठून येणार आहे? लेकरामध्ये काही येणार नाही. मग तसं तुम्हाला बनवावं लागेल, मात्या पित्यांना बनावं लागेल. माता पिता जर बनले तर लेकरं भोगा बनू शकतात. आणि त्यामुळे बघा, खूप चांगलं तुम्ही संस्कार केले पाहिजे. रोज आणि रोज आपण धम्मश्रवण केला पाहिजे. बाबासाहेबांचं वचन वाचलं पाहिजे, बाबासाहेबांना वाचलं पाहिजे, बाबासाहेबांना समजून घेतलं पाहिजे, नाही का? बाबासाहेब एवढ्या मेहनतीने, परिश्रमाने शिकले बघा, नाही का? त्या काळामध्ये काय होतं? शाळेच्या बाहेर बाबासाहेब होते, पण बाबासाहेब घटनेचे शिल्पकार झाले, नाही का? परिश्रम केले, मेहनत केलं, नाही का? एवढं मोठं फळ त्यांना प्राप्त झालं. आणि त्यामुळे आपण मेहनत केल्याशिवाय, आपण परिश्रम केल्याशिवाय, आपण चांगल्या मार्गाने मार्गक्रमण केल्याशिवाय आपल्या जीवनामध्ये आपल्याला सुख लाभत नाही. आणि त्यामुळे नेहमी आपण धम्माचा आधार घेतला पाहिजे. धम्म हा आपल्या जीवनाचा आधार असतो. धम्म हा आपला कल्याण मित्र असतो. सदाचार, नीतिमत्ता आपल्या जीवनामध्ये अत्यंत महत्त्वपूर्ण आहे. कोण काय करतो, कोण कसं जीवन जगतो, याच्याशी आपल्याला काही घेणं देणं नाही. मला माझं स्वतः जीवन सुखपूर्वक जगायचं आहे, मला चांगलं जगायचं आहे, माझं स्वतःचं कल्याण करायचं आहे, माझी स्वतःची प्रगती झाली पाहिजे, अशा पद्धतीने आपण विचार केला पाहिजे. कारण चांगल्या मार्गाने जाणाऱ्या लोकांची संख्या फार कमी असते. आणि त्यामुळे आपण चाललं पाहिजे आपल्या पद्धतीने. आपण शील पालन केलं पाहिजे, आपण उपोसथ केलं पाहिजे, आपण धम्मश्रवण केला पाहिजे. जिथे जिथे चांगल्या प्रकारचे धार्मिक कार्यक्रम आहे, आपण तिथे सहभागी झालं पाहिजे. कधी जिथे कुठे दान देण्याचा प्रसंग असेल तर तिथं आपण दान दिलं पाहिजे. म्हणजे अधिक अधिक जेवढं जेवढं चांगलं कर्म आपल्याला करता येईल बघा, तेवढं चांगलं कर्म आपण करण्याचा प्रयत्न केला पाहिजे. आणि त्यामुळे सातत्याने आपल्या जीवनामध्ये तुम्ही नेहमी खूप चांगल्या प्रकारचं कर्म करा, पुण्यकर्म करा, शील पालन करा, दान कर्म करा. वर्षावासाच्या कालावधीमध्ये घरामध्ये आपण ग्रंथ वाचन केला पाहिजे, रोज पंचशील आपण ग्रहण केलं पाहिजे. म्हणजे जेवढं जेवढं स्वतःच्या मनाला जेवढ्या चांगल्या गोष्टी वाटतात, जेवढ्या आनंद देणाऱ्या असतात, त्या सर्व प्रकारच्या गोष्टी बघा आपण आपल्या जीवनामध्ये केल्या पाहिजे. आणि तसं जर आपण आपल्या जीवनामध्ये करेल तर आपल्याला बघा सुख लाभत असते. आणि त्यामुळे थोडंसं जरी कुशल कर्म केलं, थोडंसं जरी आपण पुण्यकर्म केलं, तर त्याचं महान फल आपल्या जीवनामध्ये आपल्याला प्राप्त होत असते. प्रसन्न चित्ताने, आनंदी चित्ताने नेहमी कर्म केलं पाहिजे. राग, द्वेष, लोभ, मोह, मीपणा, अहंपणा, गर्व, ईर्ष्या आदी विकार जर आपल्या चित्तामध्ये असतील आणि त्या विकारभर चित्ताने, विकार म्हणजे असणाऱ्या चित्ताने जर आपण कर्म केलं तर काही लाभ होत नाही. त्यामुळे जे काही आपण करत असेल तर ते प्रसन्न चित्ताने, आनंदी चित्ताने, निर्मळ चित्ताने आपण ते कर्म केलं पाहिजे. निर्मळ चित्ताने जर आपण ते कर्म केलं तर बघा त्याचा लाभ आपल्या जीवनामध्ये होत असतो. आणि त्यामुळे बाबासाहेबांच्या महान पुण्याईमुळे बघा हा भगवंताचा धम्म आपल्याला भेटलेला आहे. कधी काळी आपल्याला चांगलं खायला मिळत नव्हतं, नाही का? कधी काळी आपल्याला चांगलं वस्त्र घालायला मिळत नव्हतं, कधी काळी चांगल्या घरामध्ये राहायला मिळत नव्हतं, कधी काळी चांगला शब्द ऐकायला मिळत नव्हता, चांगला शब्द बोलायला मिळत नव्हता. पण आज बघा, सर्व काही आपल्याला बाबासाहेबांच्या पुण्याईमुळे, माता रमाईच्या त्यागामुळे हे सर्व वैभव आपल्याला आता प्राप्त झालेलं आहे. आणि त्यामुळे बाबासाहेबांचे उपकार आपण कधीही फेडू शकत नाही. आपलं संपूर्ण जीवन जरी आपण बाबासाहेबांच्या धम्मकार्यासाठी आपण घालवलं तरीसुद्धा बाबासाहेबांचे उपकार आपण कधीही फेडू शकत नाही. एवढे असीम आणि महान उपकार बाबासाहेबांचे आपल्यावरती आहे. आणि त्यामुळे सातत्याने आपण आपल्या लेकरांना बाबासाहेब शिकवला पाहिजे, आपल्या लेकरांना बुद्ध शिकवला पाहिजे, आपल्या लेकरांना महापुरुष शिकवले पाहिजे आणि त्यांचं जीवन चांगल्या प्रकारे कसं मार्गाने जाईल याचं आपण चिंतन मनन केलं पाहिजे. आज या मंगलमय प्रसंगी अधिक न बोलता <clears throat> आपण जे काही पुण्यकर्म केलं, कुशल कर्म केलं, दान पुण्य केलं, या संपूर्ण कुशल कर्माच्या बलाने, बुद्ध, धम्म आणि संघ या तीन रत्नाच्या बलाने तुम्हा सर्वांना तुमच्या जीवनामध्ये सुख, समाधान, आयुष्य, वर्ण आणि बल प्राप्त हो. तुम्हा सर्वांच्या इच्छित आणि प्रार्थित मनोकामना ढगातून मुक्त झालेल्या शीतल चंद्रमाप्रमाणे पूर्णत्वात जावो, अशा प्रकारची मंगलमय आणि उदात्त कामना या ठिकाणी व्यक्त करून ही धम्मदेशना संपन्न करतो. सर्वांचं मंगल हो, सर्वांचं कल्याण हो, सर्वांना दीर्घायुष्य लाभो. वंदन करा. बुद्धं नमामि, धम्मं नमामि, संघं नमामि। साधु। सुखी हो, मंगल हो, कल्याण।